मंडळी नमस्कार, मी pralhaddatar, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आजचा विषय थोडा वेगळा आहे. एक वेळा नाही, दोन वेळा नाही, तीन वेळा नाही, तर तब्बल 5 वेळा जी व्यक्ती एखाद्या मतदारसंघाची आमदार होते आणि त्यांचं सरकारसुद्धा राज्यात अस्तित्वात येते, तर अशा वेळेस साहजिकच त्यांच्या मतदारसंघातील असो किंवा त्यांना स्वतःला असो मंत्रिपद मिळावं अशी बिलकुल अपेक्षा करणं गैर नाही. आणि तीच अपेक्षा जळगाव जामोद मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार संजय कुटे यांनीसुद्धा केलेली आहे. काल एक महत्त्वपूर्ण कार्यक्रम जळगाव जामोद नगरीमध्ये संपन्न झाला की ज्या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून आमदार संजय कुटे हे उपस्थित होते. जळगाव शहरातील संत तुकाराम नागरी सहकारी पतसंस्थेचा त्या इमारतीचा, त्यांच्या नवनिर्वाचित इमारतीचा लोकार्पण सोहळा हा संपन्न झाला. जगद्गुरू तुकोबाराय यांच्या वंशावळीतील वंशज हे सुद्धा या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. आणि सोबतच मग पतसंस्थेचे सर्व संचालक, डायरेक्टर, जे काही मंडळी आहे, डिपॉझिटर, ही सर्व मंडळी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होती. आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये त्या शानदार इमारतीचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. आणि त्यानंतर मग उपस्थित मान्यवरांना मार्गदर्शन करण्यासाठी म्हणून जगद्गुरू तुकोबाराय यांचे वंशज आणि या कार्यक्रमानिमित्तानं विशेष आमंत्रित निमंत्रित असलेल्या काही मान्यवरांची भाषणं हा विषय आलाच. तर या भाषणामध्ये, या कार्यक्रमामध्ये मतदारसंघाचे आमदार यांनी एक मत आपलं त्यांचं व्यक्त केलं. मंडळी, मी म्हटलं की एक दोन नाही तर तब्बल 5 वेळा संजय कुटे हे जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार आहेत आणि सध्या महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्यांचे अत्यंत जवळचे म्हणजे निकटवर्तीय देवेंद्रफडणवीस हे सध्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आणि एवढं सख्य असलेली ही व्यक्ती निश्चितच अनेकांना वाटत होतं की यावेळेस आमदार संजय कुटे यांना लाल दिवा मिळते किंवा ते मतदारसंघाचे किंवा या जिल्ह्याचे मंत्री होतील अशी अपेक्षा होती, परंतु ते झालं नाही. आणि त्यामुळे साहजिकच त्यांच्यामध्ये दाटून आलेला जो भाव आहे तो यावेळेस त्यांनी त्यांच्या भाषणातून व्यक्त केला. संत व्यासपीठावर मार्गदर्शन उपस्थितांना मार्गदर्शन करताना आमदार कुटे यांनी तुकोबारायांबाबतीत मी काय सांगू, तो अधिकार संत महंतांचा आहे, पर्यायाने व्यासपीठावर बसलेल्या अनेकांचा आहे, पण आम्ही जर त्यांचे विचार सांगायला लागलो तर आम्हाला सुद्धा संत महंतांच्या त्या रांगेमध्ये जावं लागेल किंवा त्या लाईनमध्ये आपण असू, असं मत त्यांनी व्यक्त केलं. आणि मी सुद्धा पुढे मागे संतांचे विचार, तुकोबारायांचे विचार यासाठी मला सुद्धा संत व्हावं असं वाटते, असं प्रामाणिक मत आमदार संजय कुटे यांनी या व्यासपीठावर व्यक्त केलं. मंडळी,
संत तुकोबारायांचे विचार जे आहेत, त्यांचे अभंग जे आहेत, त्यांनी समाजासाठी केलेलं काम आहे, त्यावर मला बोलणे, मी एवढा मोठा माणूस नाही आहे, त्यावर बोलण्याचा अधिकार महाराज लोकांचा आहे. आता आम्ही समजा बोलायला लागलो तर मग आम्हालाही हळूहळू तुमच्या लाईनमध्ये यावं लागेल. <laughs> सध्या माझी इच्छा नाही आहे, <laughs> सध्या तरी इच्छा नाही आहे, पण पुढचं पाऊल तेच आहे. <laughs> नाही, सध्या इच्छा नाही, मी तेच म्हटलं सध्या इच्छा नाही आहे. पण शेवटी मनुष्याच्या जीवनामध्ये एक वेळ अशी येतच असते की त्याला हा सगळा प्रपंच संसार हे करून अध्यात्माकडे वळावंसं वाटतंच, कारण शेवटचं ठिकाण अध्यात्माच असतं. प्रत्येक जीवनाचा सार जो आहे तो शेवटी अध्यात्माकडे जातो आणि मग कधी ना कधीतरी अध्यात्माकडे मी जाणारच आहे, तेव्हा तुम्ही असणार आहे. त्यामुळे माझंही प्रवचन कीर्तन जर ऐकायला सगळ्यांना मजा येईल. आणि त्यामध्ये या जीवनातला, राजकीय जीवनातला आलेला अनुभव हा कीर्तनाच्या माध्यमातून कथन करताना कसा करावा तो निश्चितपणे आपलं मार्गदर्शन घेऊन ते पुढची वाटचाल आम्ही करू.
गेल्या कित्येक वर्षापासून राजकारणात अत्यंत सक्रिय असलेली ही व्यक्ती आज रोजी संत व्यासपीठावर बोलताना मला सुद्धा तुमच्यासारखं संत व्हावं वाटते, याचा अर्थ काय? आणि आमदार कुटेंनी बोलताना हे पण सांगितलं की शेवटी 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 काय आहे की कधी काळी तरी व्यक्तीला, माणसाला जीवनामध्ये अशी अनुभूती येते की आपण या सर्व दगदगीतून मुक्त होऊन संत व्हावं आणि संत होऊन काही विचार आपण जनतेला सांगितले पाहिजे. अर्थात संजय कुटे कोणता विचार सांगणार, त्यांनी हे सुद्धा कबूल केलं की मी गेल्या कित्येक वर्षापासून राजकारण करतो, पाचव्यांदा आमदार आहे आणि त्यामुळे मी माझे राजकारणातले धडे, माझे राजकारणातले अनुभव हे एक संत म्हणून सांगायला यापुढे आता तयार राहणार आहे, पण सध्या माझी तयारी नाही, पण शेवटी मी त्या विषयाकडे जाणार आहे, असं सुद्धा या ठिकाणी संजय कुटे यांनी आपलं मत व्यक्त केलं. अर्थात संतांनी, व्यासपीठावरील महंतांनी हेच सांगितलं की तुम्ही जिथे आहात तिथे ठीक आहात, पण तरी पण संजय कुटेंना असं वाटते की आपण आपलं हे राजकीय व्यासपीठ किंवा राजकीय एवढं मोठं पद वगैरे हे त्यागून आपण संतांच्या यादीत गेलो तर निश्चितच काही विचार, आपले अनुभव इतरांना सांगता येतील असं मत त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केलं. त्यामुळे निश्चितच संजय कुटे यांच्या मनातील जो रोष आहे मंडळी, याच्यातून एक दिसून आलं की संजय कुटेंना निश्चितच असं वाटत होतं की आपण मंत्री असू, पण नियतीला कदाचित ते मंजूर नसेल की ज्या भाऊसाहेब फुंडकरांनी किंवा ज्या भाऊसाहेब फुंडकरांचा ती करंगळी घेत हाती पकडत आमदार संजय कुटे हे आमदार झाले, पाचव्यांदा आमदार झाले. आणि यावेळेस योगायोगाने त्यांचे चिरंजीव आकाशदादा हे सुद्धा एक दोन वेळा नाही तर दोन तीन वेळा खामगाव मतदारसंघाचे आमदार झाले. आणि त्यामुळे भाऊसाहेबांच्या बाबतीत विचार करता त्यांच्या चिरंजीवाला म्हणजे आकाशदादांना यावेळेची मंत्रिपदाची लॉटरी लागली आणि त्यामुळे कदाचित संजय कुटेंना हे वाटलं की त्यामुळेच आपला नंबर हुकला, पण ते शल्य त्यांच्या बोलण्यातून दिसून आलेलं आहे. अर्थात आकाशदादा आणि संजय कुटे हे काही दुसरे नाहीत, ते दोन्ही एका नाण्याच्या बाजू आहेत. आकाश फुंडकरांना जो काही मंत्रिपदाचा पदभार दिलेला आहे, हा मंत्रिपद आणि किंवा हे खातं काही वर्षा अगोदर संजय कुटे यांच्याकडे सुद्धा होतं. त्यामुळे तेच खातं संजय कुटे यांना लाल दिवा न देता मुख्यमंत्र्यांनी ते आकाशदादांना दिल्यामुळे आकाशदादा आणि संजय कुटे यांच्यामधलं सख्य हे जगजाहीर आहे. आणि असं असताना तरी पण आपला खेद, मनातला खंत त्यांनी या संत व्यासपीठावर व्यक्त करून आता आगामी काळामध्ये आपल्याला संत व्हावं असं वाटते. त्यामुळे निश्चितच संजय कुटे यांच्या मनातील ती सल या निमित्तानं दिसून आली आणि या कार्यक्रमाला योगायोगानं मला उपस्थित राहण्याचा योग आला. त्यामुळे निश्चितच आमदार संजय कुटे यांची सल ही तुम्हा आपल्याला सर्वांना माहिती व्हावी यासाठी म्हणून हा व्हिडिओ केला. आवडला लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.